पुसदमध्ये सत्तेचा स्फोट, भाजप प्रमुखांचा राष्ट्रवादी प्रचार, व्हिडिओ आउट. मोहिनी माझी मुलगी, तिला मतदान करा, भाजप निवडणूक प्रमुखांच्या वक्तव्याने राजकारण पेटलं. युती तुटली की तुटलीच नव्हती, व्हिडिओने उघड केला ओपन गेम.
वोट करना नहीं तो वोट करना नहीं तो।
भाजपच राष्ट्रवादीला मते मागते का? खळबळजनक व्हिडिओने पक्षात भूचाल. पक्षभक्त की परिवार भक्त, भाजप प्रमुखांच्या भूमिकेवर गंभीर प्रश्न. नाईकांचा स्टिंग बाहेर, भाजप कार्यकर्त्यांमध्ये संताप, नेते मात्र शांत.
भारतीय जनता पार्टीचा.
पुसदमध्ये डबल पॉलिटिक्सचा पर्दाफाश, मतदार चक्रावले. भाजपचे निवडणूक प्रमुखच दुसऱ्या पक्षाचा प्रचार करतात का? शिस्तभंगाचा मुद्दा चव्हाट्यावर. छुपी युती नव्हे, ओपन युतीचा व्हिडिओ पुरावा, राजकीय वर्तुळात खळबळ. मोहिनीला मतदान करा, भाजपच्या सार्वजनिक आवाहनावरून दोन्ही पक्षांमध्ये घुसपट.
आया है, वोट करना नहीं तो नदीम को कर देगा, मेरी लड़की को छोड़ देना नहीं.
भाजपचे निवडणूक प्रमुख तथा माजी आमदार हे राष्ट्रवादी पक्षाच्या mohininaik ही माझी मुलगी आहे, तिला मतदान करा दम देण्याचा व्हिडिओ सत्ताशाहीच्या हाती लागलाय. यावर भाजपचे नेते काय कारवाई करतात याकडे आता सर्वांचं लक्ष लागलंय. या व्हिडिओच्या माध्यमातून भाजप आणि राष्ट्रवादी अजित पवार गटाची युती छुपी युती नव्हे तर सार्वजनिकरित्या युती झाल्याचं स्पष्ट होत आहे का? आपले हक्क अधिकार मिळवून देण्यासाठी सत्ताशाही,
पीडिताच्या न्यायासाठी सत्ताशाही,
भ्रष्टाचार उघड करणार सत्ताशाही,
लोकांच्या कल्याणासाठी सत्ताशाही,
लोकजागृतीचे माध्यम सत्ताशाही,
लोकशाही टिकविण्यासाठी लढाई म्हणजे सत्ताशाही.
शासन प्रशासनाला कर्तव्याची जाणीव करून देणार सत्ताशाही.
चालू घडामोडीचे अपडेट मिळवण्यासाठी
सत्ताशाहीच्या यूट्यूब चॅनलला
आजच सबस्क्राईब करा.